नामदेव काळे, राहणार कामणे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. हा प्रयोग बहु बहुतांश शेतकरी तोट्यात चाललेले आहेत, त्यांना आपल्याला नफ्यात आणायचे, त्यासाठी इथं रिसर्च चाललं आहे माझं. ही शहाळं लावलं आहे. आता श अगोदर पेरूची लागण केली, म्हणजे मेन पीक माझं शहाळं आहे आणि शहाळ्याला पहिल्या वर्षी सावली लागती, तर ह्या पेरूने शहाळ्याला सावली पुरवली, तो माझा खर्च वाचला. आणि पेरू हे आंतरपीक आहे आणि शहाळ्याला सोन्याचं अंड देणारं कोंबडी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण भारत देश सध्या विकसनशील म्हणता येत नाही, विकसितमध्ये एंट्री झालेली आणि प्रत्येकाला आरोग्याची काळजी केमिकलच्या वापरामुळं आणि ते केमिकल वापरून खाल्ल्यामुळं आरोग्यामध्ये बिघाड व्हायला लागलेला आहे. तर प्रत्येकजण शहाळं प्यायला लागला आहे, त्या पटीत शहाळं भारतामध्ये उपलब्ध नाही, तर किमती गगनाला भेडा भेडालेल्या आहेत. असं काही जास्त पाणी लागत नाही याला, ड्रिपच्या माध्यमातून केलं तर कमी पाण्यामध्ये ही शहाळ्याची शेती होती. आणि ही रिसर्च चाललं आहे. आता मागच्या आठवड्यातच रत्नागिरी गेलतो भाट्टेला, तिथून एक दोन व्हरायटी आणल्या. ही ही जी व्हरायटी ही गुजरातची डी टी, ही मातृवृक्ष लोटन आहे आणि फादर टॉल आहे. आणि भाट्टेवरनं जी आणली ती त्यांची कोकण भाट्टे, आणि दुसरी आंध्राची व्हरायटी गंगा बोडम, कोकण कृषी विद्यापीठानं शिफारस केलेली, ती एक जात आणली. आणि पलीकडे खड्डे तयार आहेत, आता उद्या परवा पलीकडे लागवड होणारच आहे त्याची. आणि ह्याचा रिझल्ट आल्यानंतर आपण प्रसार करणार आहे, म्हणजे शहाळा शेतीचा प्रसार करणार आहे आपण इथून. हे लागवड आपण पूर्व पश्चिम केलेली, कारण ही दिशा पूर्व आहे आणि इकडली पश्चिम आहे. पूर्व पश्चिम अंतर जास्त आहे, मशागतीला सोपं जावा ह्या हिशोबाने, आणि दक्षिण उत्तर अंतर कमी आहे आपलं, म्हणून ही पूर्व पश्चिम केलेली. आणि उन्हाची काय अडचण येत नाही, अंतर जास्त असल्यामुळे सगळ्याला भरपूर म्हणजे ऊन मिळतंयच. ह्या पेरूची छाटणी सात तारखेला केलेली. हा पाला पाचोळा इथंच ठेवलेला आहे, याला बाजूला हटवायच नाही. थोडं अजून त्याचा म्हणजे हिरवटपणा असल्यामुळं किंवा ते काड्या ओल्या असल्यामुळं रोटरने भुगा होत नाही. एक चार पाच दिवसात ह्याचा भुगा करून ही बेडवर मल्चिंग होणार ह्याचं मल्चिंग हे फायद्याचंच आहे. आता मल्चिंगचे फायदे सगळ्यालाच माहीत झालेले आहेत. पाण्याची बचत होणार, जीवाणूचं कार्य जोरात चालणार, गांडुळाची निर्मिती होणार आणि जमीन भुसभुशीत राहून कर्बही वाढणार, हो ओलावा टिकून राहतो. मल्चिंगचे अनेक फायदे आहेत ना, शंभर फायदे आहेत, हजारो फायदे आहेत.
ही पाच एकराची बाग, चारशे झाडं, अंतर चोवीस बाय चोवीसचं मॉडिफिकेशन करून बारा चोवीस इथं पण केलेलं आहे. इथं पासष्ट टन माल निघालेला आहे आपला आणि ही तानावर आहे, आत ही तानावर आहे बाग आता.
आणि ही आता तानावर सोडलेली तुम्ही. अच्छा,
आणि फेब पंधरा फेब्रुवारीला हिला पाणी देऊन फ्लॉवरिंग बाहेर पडणार आहे. मात्र म्हणजे अभ्यास केला, आवळ्यामध्ये शहाळ्याची शेतीला काही अडचण नाही. भाट्याला गेलो रत्नागिरीला, शास्त्रज्ञाबरोबर चर्चा केली, तिथून जी रोपं आणलेत आता त्यांची डी टी आणि गंगा बोंडम, तर ही खड्डे खोदून ठेवलेत आता मीटर बाय मीटरचे. आणि ह्यात एक प्रयोग म्हणून थोड्या क्षेत्रात हे करतोय मी आणि हा शाळा.
शाळा लागवड करताय.
आणि ह्याचे रिझल्ट मिळाल्यानंतर उर्वरित आवळ्यात आपल्याला हेच करायचे आहे. आणि शहाळ्याला खर्च कमी आणि उत्पन्नाची हमी रेट वाढत चाललेले आहेत. आवळ्याला जेवढं मनुष्यबळ लागतंय तेवढं शाळ्यात मनुष्यबळ लागत नाही, केअर कमी घ्यावं लागते त्याची. फक्त थोडं पाणी हमीचं पाहिजे आपल्याला, शाळ्याला पाणी लागतंयच, म्हणजे आवळ्याला ज्या पटीत लागते त्या पटीतच त्याला पण लागतंय.
म्हणजे आवळा आणि शाळ्याला सारखंच पाणी लागतंय.
शाळा हा सारखंच पाणी लागतंय.
बरोबर.
हो.